दोन हजार पंधरामध्ये प्रदर्शित झालेल्या प्रवीण तरडे दिग्दर्शित Deool Band हा सिनेमा, या चित्रपटाला आता जवळपास दहा वर्ष झाली आहेत. या गाजलेल्या सिनेमात अभिनेता गश्मीर महाजनी आणि अभिनेत्री निवेदिता सराफ आणि मोहन जोशी यांनी मुख्य भूमिका साकारली होती. तर गिरिजा जोशी, श्वेता शिंदे, प्रवीण तरडे हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत दिसले होते. पण यामध्ये विशेष आणि महत्त्वाची भूमिका साकारली ती म्हणजे या चित्रपटातील चिमुकल्या सनाने. गश्मीरची मुलगी जिने त्याचा लॅपटॉपचा पासवर्ड नकळत चेंज केला आणि चित्रपटाच्या कथेत ट्विस्ट आणला. बालकलाकार जिने आपल्या अभिनयाने चाहत्यांना चकित केलं होतं, तिचं नाव Aarya Ghare असं आहे. Deool Band या चित्रपटानंतर आर्या काय करते, ती कोणत्या क्षेत्रात आहे याबद्दल आज आपण जाणून घेऊयात. चिमुकल्या सनाला म्हणजेच आर्याला आता ओळखणं देखील कठीण झालंय. आर्या अभिनय क्षेत्रातच आहे. ती मालिका व जाहिरातींमध्ये काम करते. तिने सोनी मराठीवरील गाथा नवनाथांची या मालिकेत काम केलं होतं. तसंच ती ओ टी टी फिल्म्स देखील करते. याबरोबरच ती सोशल मीडियावर वेगवेगळ्या ब्रँड्ससाठी रील्स देखील बनवते. तिचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तसंच वेगवेगळ्या लुकमधील आर्या कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असते. मंडळी, देऊळ बंदमध्ये तिने साकारलेली महत्त्वपूर्ण भूमिका आणि तिच्या अभिनयाचे आजही सगळीकडेच कौतुक होते. तुम्हाला आर्या घारेने साकारलेली सना ही भूमिका आवडली होती का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.